त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक हो- होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही सगळ्यांची भूमिका. आणि त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले.
अ, सरकारी वकिलांना ऐन टाइमला केस लढायलाच नकार दिला.
नाही, त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही, ते रात्रीचा प्रकार आहे काय, तर आता माहिती घेऊ आम्ही त्याची काय असं, पण ते ऐन वेळेचं काय माहीत नव्हतं काय होतं.
महाराष्ट्रामध्ये शेकडो पोलीस आहेत, परंतु वाल्मिक कराडला ते अटक नाही करू शकले.
काय तो भाग आता वेगळा आहे, आता झाली, आता पुढच्या काळात सगळे सापडतील, त्याच्यामध्ये कोण कोण मोठे मासे आहेत ते सगळं सापडलं. आता
अ, धनंजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहेत काही लोक, माझा या प- प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही.
आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना, आता चौकशी सुरू होईल. आता काही काही आणखीन फरार आहेत, त्यांचे सी डी आर घेतले जातील, त्यांच्या सगळ्या कॉल डिटेलवर लक्षात येईल कोण याच्या पाठीशी आहे, खंडणी कुणी मागितली, कुणी मागायला लावली, कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि सांभाळताय कोण, या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळेचे सगळे मध्ये येणार आहेत आणि सगळ्यांना मोकासुद्धा लागणार आहे. तीनशे दोनमध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहे. आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी येणार आहेत.
एवढी मोठी पोलीस यंत्रणा आहे, परंतु तीन आरोपी अजूनही सापडत नाहीयेत, काय म्हणाले यावर?
काय त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू तितक्या दिवसात कुटुंबाला बहुतेक नाही झालं तर आहेतच ना, आम्ही रस्त्यावरती उतरणार ते गृहमंत्र्यांना पण सांगितलंय आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचं बोलणं झालं या विषयावरती. परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार, सगळ्यांना अटकच करणार, या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील, नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे.
तुमच्या
गृहमंत्र्याचं अपयश आहे का फडणवीसांना?
आत्ता नाही म्हणताय ना, आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतायत काय ते जरा बघू द्या, मग एकदा आम्ही सुसाट सुटलोत ना मग नाही सोडत.
तुमचे तुमचे लाडके देवेंद्र फडणवीस योग्य गृहमंत्री आहेत असं वाटतं का?
तुमचे नाही काय
तुमचे लाडके, तुमचे जास्त आहेत.
असं लाडकं फाडकं काय नसतं राजकारणात, समाजकारणात काम करताना कोणी कोणाचं लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतो ना विरोधक नसतो. ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्या वेळेस त्या त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं.